हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barchkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपण रव्यामध्ये थंड पाणी घालून एक एवढी भन्नाट रेसिपी करणार आहोत. कदाचित यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल. अगदी चविष्ट आणि एकदम वेगळी रेसिपी आहे. जास्त वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, एक वाटी मी रवा घेतला आहे आणि आपल्याला त्याच वाटीने यामध्ये दोन वाट्या पाणी घालून घ्यायचे. हे साधं पाणी आहे, रूम टेम्परेचरवरचं, गरम पाणी वगैरे घालण्याची गरज नाही आहे. अगदी रूम टेम्परेचरवरचं पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. आणि बघा, अशा पद्धतीने छान हा रवा मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही बारीक रवा वापरा किंवा जाड रवा वापरा, तुमच्याकडे जो रवा असेल तो तुम्ही नक्कीच घेऊ शकता. इथे मी लहान वाटीच्या प्रमाणाने ही रेसिपी दाखवतीये, पण मला खात्री आहे तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतरनं छान मोठ्या वाटीने मोजून रवा घ्याल. पण जी वाटी तुम्ही घ्याल रवा मोजण्यासाठी त्याच वाटीने दोन वाटी पाणी इथे घालून घ्यायचे. आता यामध्ये बघा, चिली फ्लेक्स घातले मी सगळ्यात आधी. चिली फ्लेक्स असेल तर घाला, नसेल तर मग हिरवी मिरची अगदी बारीक कट करून घातली तरी चालणार आहे. त्यानंतरनं जिरं घातलेलं आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची आहे बघा भरपूर अशी. या रेसिपीसाठी आपल्याला अगदी मोजकं साहित्य लागतं, खूप कमीत कमी साहित्य लागतं. बघा, रवा, पाणी आणि कोथिंबीर, हिरवी मिरची किंवा मग चा चिली फ्लेक्स तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. अगदी थोडंसं जिरं घातलं आहे आपण आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. की नाही अगदी बेसिक साहित्य, या व्यतिरिक्त तुम्हाला काहीही लागणार नाही आहे. अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये ही अगदी चटपटीत अशी रेसिपी आपण तयार करणार आहोत. ते कसं ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल, प्लीज एक सबस्क्राईब करून घ्या, कारण माझ्या चॅनलवरती भरपूर नवनवीन आणि वेगवेगळ्या रेसिपीज असतात. त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक मात्र हक्काने सांगते करा. तर बघा, इथे हे मी सगळं छान मिक्स करून घेतलं. त्यानंतरनं गॅसची फ्लेम आपल्याला सुरुवातीला थोडी मोठी ठेवायची आहे. आता हे मी गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे. आता एक मिनिटभर मोठ्या फ्लेमवरती ह्याला कंटिन्यू हलवतीये. त्यानंतरनं गॅस अगदी बारीक करणार. हे जसं जसं घट्ट होत येईल ना तसं तसं आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचे, म्हणजे याच्या अजिबातच गाठी होणार नाहीत. बघा, अशा पद्धतीने मी हे सतत हलवतीये, म्हणजे मग अजिबात गाठी होणार नाहीत यात. आणि आपल्याला गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे.
सुरुवातीला आपण एक मिनिटभर फक्त मोठा गॅस ठेवला, त्यानंतर बारीक गॅसवर बघा याचा छान असा गोळा तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. अगदी याच पद्धतीने आपल्याला हे हवंय. ह्याची जी रेसिपी बनणार आहे ना ती तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता आणि कोणी पाहुणे येणार असेल तर पूर्वतयारी करून फ्रीज करून नंतरनं सुद्धा तुम्ही ही रेसिपी तयार करू शकता. ते कसं आणि कधी ते मी पुढे सांगते. बघा इथे हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाले. आता मी हे चमच्याचं राहिलेलं बॅटर सगळं काढून घेते आणि यावरती झाकण ठेवणार आहे मी. एक दोन तीन मिनिटांसाठी आपण झाकण ठेवूया, म्हणजे रवासुद्धा छान असा शिजला जाईल. बघा एक तीन मिनिटांनंतर ना इथे मी झाकण काढले. गॅस अगदी बारीकच ठेवायचा आहे आणि पाहू शकता तुम्ही आपला हा मस्त रवा झाला आहे. आता तुम्हाला खाली लाल दिसते तर वाटेल करपलं की काय, तर असं काही नाही, थोडंफार ते लाल होणार कारण की आपण अजिबात मध्ये आधी हलवलं नाही आहे त्यामुळे. आणि हलवायचं सुद्धा नाही आहे सारखं झाकण काढून, कारण की आपल्याला ह्याला छान वाफ बसली पाहिजे. जर आपण सतत झाकण काढत राहिलो तर मग वाफ बसणार नाही. आता हे बॅटर एका भांड्यामध्ये बघा अशा पद्धतीने मी काढून घेते. पण हां, एक गोष्ट दाखवायची राहिलेली इथे की ज्या भांड्यात आपल्याला हे बॅटर काढायचं आहे ना त्याला आपल्याला सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतरनच यामध्ये हे बॅटर आपण काढून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण रवा यामध्ये काढून घेतलाय. आता वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलंय मी साईडला. आपल्या हातांना सोसेल असं हे बॅटर थोडं थंड झालं की त्यानंतरनं हे थापायला घ्यायचं अशा पद्धतीने. वाटीमध्ये नॉर्मल पाणी घ्यायचं आणि त्याने अशा पद्धतीने हे थापलं की मग हाताला चटकेसुद्धा बसत नाही आणि हे जे पीठ आहे म्हणजेच आपला जो रवा आहे तो पटपट असा पसरलासुद्धा जातो. तर बघा अशा पद्धतीने मी हे करून घेते. व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिलाच आहे म्हणजे नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्यासाठी माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब आणि एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवा, म्हणजे मला सुद्धा तुमचे आभार मानता येतील. तर पाहू शकता इथे अगदी व्यवस्थित असं मी हे थापून घेतले. संपूर्ण एकसारखं असं हे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि आता हे थापताना तुम्हाला याची जाडी किती ठेवायची हे पूर्णपणे तुमच्यावरती डिपेंड आहे. जर जास्त जाड हवं असेल तर जास्त ठेवू शकता किंवा पातळसुद्धा करू शकता. मी आपली नॉर्मल जशी भाकरी असते ना त्यापेक्षा थोडं जाड, म्हणजे एका वेग जर दोन भाकरी ठेवल्या तर किती जाड होईल तितपत आत्ता हे ठेवलेलं आहे. आता बघा अशा पद्धतीने मी हे कट करून घेणार आहे. आपण दिवाळीमध्ये शंकरपाळ्या करतो ना त्या किती जाड असतात, अगदी त्या पद्धतीने ह्याची मी जाडी आत्ता ठेवली आहे. तुम्हाला हवं तर जास्त जाड करा किंवा कमी जाडसुद्धा तुम्ही करू शकता.
व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे कट करून घ्यायचे, पण हां त्यापूर्वी आपण हे थापून घेतल्यानंतरनं मी ह्याला दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं, म्हणजे हे व्यवस्थित सेट होतं. आता बघा याच्या मी अशा पद्धतीने वड्या काढून घेते. आता जर तुमच्याकडे पाहुणे येणार असतील पण उशिरा येणार आहेत तर तुम्ही ही पूर्वतयारी आधी करून ठेवू शकता आणि ह्याच्या वड्या करून मग परत फ्रीजमध्ये जरी तुम्ही ठेवून दिलं तरी चालेल, किंवा मग हे सेट होण्यासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवतो ना त्यावेळी झाकून ठेवा छान फ्रीजमध्ये. जेव्हा तुम्हाला करायचे तेव्हा बाहेर काढून अशा पद्धतीने कट करून तुम्हाला हवा तो आकार देऊन तुम्ही ह्याच्या वड्या तयार करू शकता. तर बघा अशा पद्धतीने मी हे कट करून घेतले. आता इथे बघा हे मोठे आपण चौकोन केले आहेत ना, तर तुम्हाला हवं तर तुम्ही असेच हे चौकोन ठेवलेत तरी चालणार आहे. बघा अशा पद्धतीने तुम्ही मोठे चौकोन ठेवलेत तरी चालेल, किंवा मग यांना त्रिकोण आकार असा दिला तरीसुद्धा चालणार आहे, किंवा छोटे छोटे चौकोन करा जे एक बाईटमध्ये खाता येईल अशा पद्धतीने केलेत तरीसुद्धा चालणार आहे. बघा किती छान दिसतात ते ना असे त्रिकोण, आणि कोथिंबीर घातल्यामुळे हे दिसायला अजून जास्त छान दिसतं. यामध्ये बघा आपण जास्त साहित्य वापरलं नाहीये तरीसुद्धा अगदी भन्नाट अशी आपली ही रेसिपी तयार होणार आहे. आता बघा प्लेट कशी गोल आहे, जर चौकोन असेल ना तुमच्याकडे भांडं तर त्यामध्ये सगळ्या वड्या छान अशा त्रिकोणी तुम्हाला कट करता येतील. पण आता ही गोल प्लेट असल्यामुळे असा साईडचा भाग निघतो, तर त्याचं पुढे मी काय करणार ते सुद्धा सांगते, नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे बघा आता काही ज्या ज्यांना आकार नाही देता येणार आपल्याला त्रिकोणी व्यवस्थित, तर त्यांना मी अशा पद्धतीने चौकोन पीसमध्ये कट करून घेते. आता ही घरामध्ये मी लहान मुलांसाठी खाण्यासाठी बनवतीये, त्यामुळे आकार कसाही दिला तरी मुलं तर खुश होऊन खाणारच आहेत. पण जर तुम्ही पाहुण्यांसाठी करत असाल तर छान असे छोटे छोटे चौकोन करा किंवा त्रिकोण करा, तुम्हाला जसे आवडतील तसे ह्याचे आकार तुम्ही करून घेऊ शकता. तर बघा इथे मी अशा पद्धतीने सगळ्यांना कट करून घेतलेले आहे. जे साईडचे पीस होते ना प्लेटच्या साईडच्या बॉर्डरचे, ते असे छोटे चौकोनमध्ये केलेत थोडे आणि बाकी त्रिकोण केलेले आहेत. बघा अगदी मस्त आणि सेटसुद्धा झालेत, दहा मिनिटात आरामात सेट होतात फ्रीजमध्ये. आता आपण हे तळून घेऊया. हे सेट करून तुम्ही पुन्हा हे कट करून असंच ठेवून देऊ शकता फ्रीजमध्ये, किंवा मग जेव्हा पाहुणे येणार आहेत किंवा तुम्हाला जेव्हा करून खायचं आहे तेव्हा तुम्ही काढून हे आरामात असं करू शकता. बघा कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, मीडियम फ्लेमवरती तेल छान गरम होऊन दिलं. तेल छान तापलेलंच हवं आहे, कारण की ह्या वड्या थंड आहेत, त्यामुळे तेल मस्त गरम करून घ्यायचं, त्यानंतरच ह्या वड्या यामध्ये सोडायच्या आहेत. आता सुरुवातीला ह्या एकमेकांना थोड्या चिटकतात, पण टेन्शन घ्यायचं नाही. जसजशा ह्या वड्या तळल्या जातात तसतशा त्या आपोआप मोकळ्या होतात. तर बघा इथे मी व्हिडिओ दाखवते तुम्हाला, अगदी या पद्धतीने तुम्हाला या वड्या तळून घ्यायच्या आहेत.
पाहू शकता तुम्ही, एवढी भन्नाट रेसिपी होते ना, खरंच एकदा केलीत की नेहमी कराल एवढी खास ही रेसिपी आहे. एकदा नक्कीच तुम्ही ट्राय करा. बघा इथे मी मीडियम फ्लेमवरती अशा पद्धतीने ह्या वड्या तळून घेतल्या. आता यामध्ये कच्चं असं काहीच नाही आहे, आपलं जे रवा आहे तो पूर्णपणे शिजलेला आहे. आपल्याला फक्त ह्याला छान एक क्रंचीनेस यावा म्हणून मीडियम टू हाय फ्लेमवरती छान गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. आता ह्या तळल्यानंतरनं आतमधून नक्की काय होतं ते सुद्धा मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथपर्यंत पाहिलाच आहे, अजूनही लाईक करायला विसरला असाल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आपल्या चॅनलवरती भरपूर स्टार्टर, परत टिफिनसाठीच्या भाज्या, सणावारासाठी काय करता येईल, पाहुणे आल्यावरती काय करू शकता, लहान मुलांसाठी स्पेशली काय करू शकता, भरपूर असंख्य रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत. त्या पाहिल्या नसतील तर नक्की एकदा चेकआउट करा. आणि माझं अजून एक चॅनल आहे फूडी या नावाने, फूडी असं तुम्ही सर्च केलं तरी कदाचित ते चॅनल येऊन जाईल. अजून नवीन आहे त्यामुळे सर्चमध्ये अजून येते की नाही एवढी कल्पना नाही आहे, पण मी link देते डि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, एकदा चेकआउट करा. तर बघा त्यावर सुद्धा मी अशाच छान छान रेसिपीज अपलोड करत असते आणि वेगवेगळ्या असतात, त्यामुळे तिकडच्यासुद्धा रेसिपीज पाहत जा. आतमधून पाहताय तुम्ही अगदी पोकळ झालेले बघा, त्यामुळे ही रेसिपी खायला आहे ना खरंच खूप छान लागते. पाहू शकता अगदी मस्त टम्म फुगलेले इथे, म्हणून अशा आतून मोकळे झालेले आहेत एकदम. बघा वरतून एकदम कुरकुरीत आणि आतून थोडंसं सॉफ्ट असे हे छोटे छोटे समोसे तुम्हाला कसे वाटले नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. बघा मी आता हा पदार्थ केचपसोबत खातीये, पण तुम्ही पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा चहासोबत, मेयोनीजसोबत, शेजवान चटणी अगदी तुम्हाला आवडेल त्यासोबत हा पदार्थ खाऊ शकता. माझी आजची ही चटपटीत आणि अगदी झटपट होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. नवीन असाल जाता जाता सबस्क्राईब करा. व्हिडिओला जर अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज हक्काने सांगते एक लाईक नक्कीच करा. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.